Navchetna Idea Video, जन्म ते 3 वर्ष मुलांच्या मातांसाठी. नमस्कार. आजच्या मीटिंगमध्ये सर्व मातांचे खूप खूप स्वागत आहे. मागील आठवड्याच्या मीटिंगची सुरुवात आपण एका मजेदार खेळाने केली होती. दाखवलेल्या क्रियाकृतीतून मूल सोप्या सूचनांचे पालन करण्यास कसे शिकते हे पाहिले. तसेच प्रसूतीनंतर आईने स्वतःची काळजी कशी घ्यावी याबद्दल माहितीपर व्हिडिओ आपण पाहिलात. तुम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती समजून घेतली असेल. तसेच मुलांसोबत दाखविलेले खेळ तुम्ही खेळून घेतले असतील. चला तर तुम्हाला आलेला अनुभव सर्वांना सांगा. आपले अनुभव सांगेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे मिळून काही करूया. सर्व मातांनी एका ओळीत उभे राहा. त्यांच्याजवळ स्ट्रॉ ठेवा. काही अंतरावर असलेल्या टेबलावर प्रत्येक मातेसमोर एक एक बॉटल ठेवा. आता लीडर मातेने 1 2 3 बोलल्यावर प्रत्येक माता आपल्या तोंडात स्ट्रॉ पकडून धावत जाऊन टेबलावर ठेवलेल्या बॉटलमध्ये स्ट्रॉ टाकेल. ठरवलेल्या वेळेत जी माता सर्वात जास्त स्ट्रॉ बॉटलमध्ये टाकेल ती माता विजेती असेल. हा गमतीशीर खेळ खेळेपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे या खेळाचा आनंद सर्व मातांनी घेतला असेल. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. कानात तयार होणारा मळ हा कानाचा आतील भाग सुरक्षित ठेवण्याचे काम करतो. या मळामुळे हवेतील जीवाणू आणि धुळीचे कण कानात जाणे थांबते. जेव्हा हा मळ जास्त प्रमाणात जमा होतो तेव्हा मुलांच्या कानात वेदना आणि इतर प्रकारच्या समस्या, जसे त्यांना व्यवस्थित ऐकायला येत नाही. म्हणून नियमित कानाची साफसफाई करणे गरजेचे आहे. चला या व्हिडिओच्या मदतीने समजून घेऊया. दररोज बाळाचे कान स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. स्वच्छ सुती कापड कोमट पाण्यात भिजवून बाळाच्या कानाचा मागचा भाग आणि कानाभोवतीचा भाग हलक्या हाताने स्वच्छ करा. मुलाच्या कानात कोणत्याही प्रकारचे तेल घालू नका आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय इतर कोणत्याही प्रकारचे घरगुती उपचार करू नका. यामुळे कानात संसर्ग होऊ शकतो. बाजारात कान साफ करणाऱ्यांकडून कान साफ करू नका. Hair pin, safety pin, pen, pencil किंवा कोणतीही धारदार वस्तू चुकूनही वापरू नका. या वस्तूंमुळे कानाच्या पडद्याला इजा होऊ शकते किंवा कानाचा पडदा फाटण्याची शक्यता असते. कान साफ करण्यासाठी इयरबड्स वापरू नका.
वरील माहिती समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. या माहितीचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व माता आळीपाळीने सांगतील. चला आता पुढची क्रियाकृती करूया, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांसोबत करा. दाखविलेल्या खेळांतून मूल आपल्या हाताच्या बोटांवर नियंत्रण ठेवण्यास शिकते. जन्म ते 6 महिन्यांच्या मुलांसाठी मुलाच्या हातात बांगडी द्या. मुलाला बांगडी मुठीत पकडण्यास प्रोत्साहित करा. 7 ते 12 महिन्यांच्या मुलांसाठी मूल बांगड्यांची माळ हातात धरून मजेने हलवेल. मुलाला टाळ्या वाजवून प्रोत्साहित करा. 13 ते 24 महिन्यांच्या मुलांसाठी एक मोठे भांडे घ्या. त्यात बांगड्या टाकताना बांगड्या भांड्याच्या आत आणि बाहेर काढताना बांगड्या भांड्याच्या बाहेर असे बोलता बोलता मुलाकडून करून घ्या. 25 ते 36 महिन्यांच्या मुलांसाठी एक जाड सुतळ घ्या. त्यात बांगड्या ओवताना बांगड्या सुतळीच्या आत आणि बाहेर काढताना बांगड्या सुतळीच्या बाहेर असे बोलता बोलता मुलाकडून करून घ्या. आपल्या मुलांच्या वयोगटानुसार खेळ समजून घेईपर्यंत व्हिडिओ इथे पॉज करूया. आशा आहे तुम्हाला तुमच्या मुलांच्या वयोगटानुसार कोणता खेळ खेळायचा आहे हे समजले असेल. पुढच्या आठवड्याच्या मीटिंगपर्यंत हे खेळ आपल्या मुलांसोबत दररोज काही वेळ काढून अवश्य खेळा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. असेच नवनवीन खेळ व माहिती घेऊन पुढच्या आठवड्यात भेटूया. तोपर्यंत स्वतःची व मुलांची काळजी घ्या. नमस्कार.